नमस्कार, Anuprita's Kitchen मध्ये आपले स्वागत आहे. चला तर आज बनवूया शेवग्याचं soup. अत्यंत शक्तिवर्धक आणि हेल्दी असं soup आहे. तुमच्या बाळाला तुम्ही रोज देऊ शकता. यामुळे कॅल्शियमचं प्रमाण तुमचं भरून निघेल. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी एक शेवग्याची शेंग घेतलेली आहे, ते व्यवस्थित कट करून घेतलेली आहे. 2 ते 3 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, एक छोटा कांदा घेतलेला आहे आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. यामध्ये आता थोडंसं पाणी टाकून घेऊया. इथे आता चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, थोडंसं 2 चिमूट मी इथे हळद टाकलेली आहे. मूग डाळ 2 चमचे टाकलेली आहे, ती मी आधीच 10 मिनिटं भिजवत ठेवली होती. आता कुकरचं झाकण लावून घेऊया आणि 3-4 शिट्ट्या होऊ देऊया, जेणेकरून त्या शेंगा व्यवस्थित शिजून येतील. कारण की आपल्याला त्या मॅशरनी व्यवस्थित बारीक करून घ्यायचे आहे, त्यामुळे चांगलं शिजले पाहिजे. तर आता हे व्यवस्थित मॅश करून घेऊया, जेणेकरून सर्व जिन्नस एकत्र होईल. हे बाळासाठी तर अत्यंत चांगलं आहे, त्याचबरोबर हे soup तुम्ही सुद्धा पिऊ शकता. यामुळे रोगप्रतिकारशक्ती चांगली वाढते. आता चाळणीच्या साहाय्याने व्यवस्थित आपल्याला ते गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून जे शेवग्याची साल आहे ती वेगळी होईल आणि व्यवस्थित soup खाली तयार होईल. अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून बाळाच्या तोंडात साल जाणार नाही आणि बाळ हे व्यवस्थित चांगलं पिऊन घेईल. यामुळे बाळाला कधीही कॅल्शियमची कमतरता भासणार नाही आणि रोगप्रतिकार शक्तीसुद्धा वाढणार. हे बाळाला रोज दिलं तर त्याच्यासाठी तर अगदी वरदानच आहे. तुम्ही सुद्धा पिऊ शकता. लाईक आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.